नमस्कार मंडळी, गावठी CID आली परत एका भन्नाट केससह, तंबाखू चोरीचा केस. सकाळी उठल्यावर एका गावकऱ्याची तंबाखू झाली गायब. कोणी नेली, कशी नेली आणि का नेली हे सगळं कळणार आज गावठी सीआयडीच्या तपासामध्ये.
अरे देवा, काय चांगली झोप लागली होती. चला जाऊ तंबाखू खाऊन बाथरूमला.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
अरे अरे, माझी तंबाखू कुठे गेली रे?
रुको जरा, सबर करो.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
अरे गावकऱ्यांनो, माझी तंबाखू हरवली रे. माझी तंबाखू नसली तर मला बाथरूम पण होणार नाही. काय झालं बाबा, तुला कोण मारलं? मारलं नाही रे, त्यापेक्षा पण मोठी गोष्ट झाली. माझी तंबाखू चोरीला गेली.
काय म्हणतो बाबा, आता शियाडीला बोलायचं का?
हो, सीआयडीला बोलावंच लागेल.
फिर से आ गए रे बाबा इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा रे जा.
कोण म्हणणार? कोण म्हणणार तंबाखू चोरी गेली म्हणून?
साहेब.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
माझं तंबाखूवरच एवढे प्रेम आहे की माझी बायको पण जाते साहेब.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
मग बायकोनच घेतली अशी साहेब.
मग साहेब, मी दरवाजा तोडू?
अरे बावळटा, इथे दरवाजा नाही, गायछाप चोरीला गेली.
Two hours later.
तुम्ही कोणाला पाहिले का? म्हणजे सकाळी इकडून जाते वेळेस किंवा कोणावर संशय आहे का तुमचा?
मी एकाला बाथरूम मध्ये जाताना पाहिलं, त्याच्या हातात काहीतरी होतं.
ठीक आहे.
मिळाला क्ल्यू, चला बाथरूम कडे.
चला.
साहेब, आतून आवाज येत आहे, तंबाखू आहे माझी जण. कोण आहे रे आतमध्ये? कोण आहे रे बाहेर?
ये फंस गया सीएम इसे।
सीआयडी टीम आली.
साहेब, आता थोडं बरं वाटते, लगेच आलो बाहेर.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पकडा त्याला.
साहेब, चोर पकडला आहे, परंतु परिस्थिती थोडी गंभीर आहे.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
रोम रोम भाइयों.
रुको जरा, सबर करो.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
यही नहीं, अभी और सुनिए.
तो केस आधी बंद करा आणि त्याला बाहेर काढा लवकर.
Sorry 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 sorry.
साहेब, माझं तंबाखू तरी द्या, म्हणजे बाथरूम मध्ये बाकी आहे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तर नमस्कार मित्रांनो, ज्या पद्धतीने या गावामध्ये तंबाखू चोरीचं प्रकरण घडलं तसं आपल्यासोबत घडू नये म्हणून आपली वस्तू सुरक्षित ठेवा, सावधान राहा, सतर्क राहा आणि तुमची काही वस्तू गेली असेल तर गावठी सीआयडीला संपर्क करा. धन्यवाद.